सर्वांनी स्टेजवरती गर्दी कमी करा जरा. स्टेजची गर्दी कमी करा ना. प्रेस, प्रेस.
शशिकांत शिंदे साहेब.
प्रेस, प्रेस जरा इकडे या. प्रेस. जास्त माणसं चढू नका, जास्त लोक चढू नका वरती.
देणार नाही.
सर्वांना विनंती आहे, छोटा स्टेज आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
बस, जास्त जास्त कोणी येऊ नका.
मुख्यमंत्री दादा, घरं आमची तोडू नका. मुख्यमंत्री दादा, घरं आमची तोडू नका. कोण फक्त देणार नाही.
सर्व पूर्वे प्रकल्पग्रस्त आणि LIG मधील सर्व बंधूंनो, आपल्याला खास करून विनंती आहे, आपण ज्यावेळी महापालिकेच्या कडे रवाना होऊ तेव्हा प्रत्येकाने तीन तीन चार चारचे लाईनी लावा आणि शिस्तीने करा. पोलिसांना सहकार्य करा. शेवटी आपला प्रश्न आहे जो तो महापालिकेच्या आणि सिडकोच्या संबंधित प्रश्न आहे. कुठल्याही प्रकारचा गोंधळ होईल नाही याची सर्वांनी दक्षता घ्या. आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्या शरदचंद्र पवार साहेबांचे प्रांत अध्यक्ष पहिल्यांदाच निवड झाली आणि त्यांनी एक निर्णय घेतला. ज्या कर्मभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये माझा जन्म झाला त्या प्रकल्पग्रस्तांचा आणि LIG मधील माथाडी असतील, सर्व धर्मातले लोक असतील, जे अल्पगटातील लोकांचा उत्पन्नामध्ये घरं असतील, त्यांची संघर्ष करण्याचं काम पहिल्यांदा आपण हाती घेऊ. आपण सर्वांनी बहुमताने यांनी सर्वांनी उपस्थित राहाल त्याबद्दल मी सर्वांचे आभार आहे. पण एक सर्वांना परत परत एकदा विनंती करतो, आपण ज्यावेळी पुढे जाऊ तेव्हा चार चारची जे कार्यकर्ते आहेत त्यांना पण विनंती करतो की आपण शिस्तीने लाईनीत जाऊ. कुठल्याही प्रकारचा पोलिसांना त्याच्यामध्ये हस्तक्षेप करता कामा नये. आपली शिस्त ही शिस्त पाळून जायचं आहे. त्याच्यामुळं मी साहेबांना विनंती करतो की आपण याच्यावर दोन शब्द बोलावे.
मोर्चामध्ये जरा 2 मिनिटं, मोर्चामध्ये सामील झालेल्या सर्व बंधू भगिनींचं स्वागत करतो. आज हा मोर्चा दोन हेतूने आपण काढलेला आहे. एक, नवी मुंबई महानगरपालिकेने गरजेपोटी बांधलेल्या घरांना कोपरखैरणे, तुर्भे, घणसोली, नवी मुंबईमध्ये परिसरामध्ये असलेल्या वाशी येथील घरांना नोटिसा मारलेल्या आहेत आणि या नोटिसा मारल्यानंतर एक भीतीचं वातावरण या ठिकाणी आपल्या सर्वसामान्य जनतेमध्ये आहे. आपल्यावर कारवाई होऊ नये म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाच्या वतीने आपण हा मोर्चा काढतोय. अध्यक्ष झाल्यानंतर हा पहिला मोर्चा आहे. दुसऱ्या मोर्चाचा हेतू, या मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये असलेला माणूस हा कष्टकरी आहे, मेहनती आहे. या लोकांना सिडकोने अल्पभूधारक म्हणून जी योजना आणली, त्या योजनेमध्ये या असलेल्या आपल्या लोकांना जी लॉटरी लागली, त्यामध्ये 5% माथाडी कामगार पण आहेत. या सर्व मंडळींना 81 लाख ते 50 लाखापर्यंत घर मिळण्याच्या बाबतीमध्ये योजना आखलेली आहे. त्याचा विरोध करण्यासाठी विधान परिषदेमध्ये आपण आवाज उठवल्यानंतर यावर दर कमी करण्याचं आश्वासन दिलं होतं, त्याची जाणीव करून देण्यासाठी गरिबांची घरं कमी दरामध्ये मिळावी यासाठी हा मोर्चा आहे. माझी विनंती आहे, आपण हा मोर्चा महानगरपालिकेवर नेतोय. महानगरपालिकेवर हा मोर्चा गेल्यानंतर तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी मला विनंती केलेली आहे, अध्यक्षांना विनंती केलेली आहे की सिडकोकडे आपण जाण्याऐवजी आम्ही सिडकोचेच अधिकारी इथे बोलवतोय. मी त्यांना सांगितलं तसं होणार नाही, वेळ पडली तर मोर्चा आमचा महानगरपालिकेवर थांबवू, पण सिडकोची जी कमिटी आहे घरकांची, डॉक्टर साहेब वगैरे आपण सगळे, ही सगळी मंडळी काही आपण 10-15 जणांची कमिटी, महानगरपालिकेचं शिष्टमंडळ महानगरपालिकेच्या प्रश्नासंदर्भात बोलतील, सिडकोचं शिष्टमंडळ आपण गाडीतून पोलिसांच्या बरोबर सिडकोला जाणार आहोत. आणि ह्या दोन्ही मोर्चाचा निर्णय हा प्रशासनाने आपल्या बाजूने घ्यावा म्हणून हा मोर्चा आहे.
मी पहिल्या प्रथम विनंती करणार आहे, चार चार ती पाच पाचची लाईन करून फक्त चालायचं आहे. पहिल्या महिला जातील, महिलांच्या नंतर मध्ये आम्ही थांबू आणि आमच्या पाठीमागे चार चारची लाईन करून सगळे पुरुष आणि कार्यकर्ते राहतील. कार्यकर्त्यांना विनंती आहे, हा मोर्चा शिस्तीने काढायचा आहे. माझ्याबरोबर अध्यक्षांच्या बरोबर धक्काबुक्की करून बरोबर चालण्याचा प्रयत्न करू नका. कोणी काम केलं त्याचा रिपोर्ट मी सगळा घेतलेला आहे, कोणी मेहनत केली त्याचा रिपोर्ट आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे माझं म्हणणं आहे की आता आपण या मोर्चाला सुरुवात करतोय. पहिलं महिलांची प्रतिनिधी आणि महिला ह्या चार चारच्या लाईनी करून पुढे जातील, पुढे ही माईकची गाडी पुढे जाईल आणि नंतर मग मी अध्यक्ष या ठिकाणी महिलांची लाईन संपल्यानंतर राहू, त्याच्यानंतर पुरुषांची लाईन होईल. चार चार पाच पाचची लाईन फक्त आपल्या कार्यकर्त्यांनी करून घ्यावी एवढीच विनंती करतो आणि मोर्चाला सुरुवात करावी अशा प्रकारची सूचना करतो. या ठिकाणी विशेषतः प्रकल्पग्रस्तांचा सुद्धा विषय घेतलेला आहे आम्ही, भूमिपुत्रांचा प्रकल्पग्रस्तांचे सुद्धा नेते आलेले आहेत. आम्ही हे शिष्टमंडळ घेऊन आम्ही भेटणार आहोत, त्यांचं पण मनापासून इथे स्वागत करतो. पहिल्या प्रथम राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने प्रकल्पग्रस्तांचा सुद्धा मोर्चा काढण्याचं धाडस हे फक्त आपल्या संघटनेने केलेलं आहे आणि म्हणून या सर्वांचा विषय घेऊन आपण न्याय मिळाला पुढे बोलू काय होतं ती बैठक, नाही झालं तर पुढे काय करायची ती पण रणनीती ठरवलेली आहे. आता माघार घ्यायची नाही अशा प्रकारचा निर्णय आपण घेतोय. तुम्ही अध्यक्ष, तुम्ही पुढे राहा, खाली उतरा. प्रमुख प्रतिनिधी महिलांच्या आणि चार चारची लाईन करा, त्यानंतर आमची लाईन होईल. ही गाडी पुढे जाऊन द्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
घर आमच्या हक्काची, घर आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अशा चांगल्या घोषणा द्या.
कोण म्हणतं देणार नाही? नोटीस द्यायची कसली घाई? नोटीस द्यायची कसली घाई? मुख्यमंत्री दादा, घरं आमची तोडू नका. सोडू नका. मुख्यमंत्री दादा, घरं आमची तोडू नका.
तुम्ही महिला या पुढे, आम्ही खाली येतो. महिला
आज नवी मुंबई शरद पवार गटाकडून मोर्चा काढण्यात आलेला आहे. खरं तर हा मोर्चा महानगरपालिका व सिडको
हॅलो, दीपक म्हात्रे कुठे आहे? त्यांनी कृपया मंचाजवळ यायचं.
त्यांनी लक्ष ठेवा, चार चारच्या लाईनी.
दीपक म्हात्रे स्थानिक प्रकल्पग्रस्त, उत्तम म्हात्रे नगरसेवक माजी
पवार गटाचे कार्यकर्ते सध्या या ठिकाणी आलेले आहेत आणि या मोर्चाचं जे नेतृत्व आहे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा सध्या आता सुरू झालेला आहे. आपण पाहू शकतो की नवी मुंबईच्या नागरिक समस्या
अध्यक्ष प्रकल्पग्रस्त दीपक पाटील, माजी नगरसेवक
नागरिक
प्रकल्प लोकांचे सर्व पदाधिकारी वतीने
हा मोर्चा जो आहे तो दोन हेतून काढलेला आहे. सिडकोची घरं जी कमर्शियल रेटनी बाजारभावाने विकतायत ती दर कमी करावे अशा प्रकारचा एक विषय आहे. सामान्य लोकांना परवडतील अशा प्रकारची म्हाडाच्या दरावर आम्हाला ही घरं मिळावी अशी मागणी आहे. दुसरं, अनेक लोकांना नवी मुंबईमध्ये स्थानिक भूमिपुत्रापासून इथे वास्तव्याला आलेल्या लोकांना इनलिगल बांधकाम म्हणून त्या ठिकाणी घरं पाडण्याच्या संदर्भात नोटीस आलेल्या आहे. त्याच्या संदर्भात आवाज उठवण्यासाठी हा मोर्चा आहे.
खरं तर आपण सभागृहात देखील हा प्रश्न मांडला होता आणि आता देखील आपण आज मोर्चा करताय, काय वाटतं तोडगा निघेल?
100% मोर्चा निघाला ना त्याच्यापेक्षा पुढचं तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत.
खरं तर आज मालेगाव बॉम्बस्फोटमध्ये जे आरोपी होते त्यांना निर्दोष मुक्तता त्यांची करण्यात आलेली आहे.
खरं दोन्ही बॉम्बस्फोटमध्ये आरोपी या ठिकाणी अतिरेकी पण सुटले, यामध्ये मालेगावचे पण ज्या ठिकाणी आरोपी होते सुटलेले आहेत. कुठे कमी पडतोय हे सरकारने आता शोधणं गरजेचं आहे. असं जर झालं तर महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये सुरक्षितता राहील का नाही हा शंका येते. मला वाटतं ज्या त्रुटी असतील आता सुप्रीम कोर्टात आदेश अपील करायचा का काय याच्यावर सरकारने निर्णय घेणं गरजेचं आहे.
मी भाजपमध्ये जाऊन मोठी चूक केलेली आहे, भविष्यात अशी चूक होणार नाही असे महादेव जानकर म्हणतायत.
महादेव जानकरांना त्याच वेळेला आम्ही सांगितलं होतं, परभणीमध्ये जे लोकसभेच्या निवडणुकीला आदरणीय पवार साहेबांनी आपल्या महाविकास आघाडीमध्ये त्यांना सांगितलं होतं, परंतु त्यावेळेला त्यांना वेगळ्या पद्धतीने महायुतीने हे केलेलं आहे. उशिरा का होईना पण अनेक भाजपमध्ये गेलेल्या लोकांना आता साक्षात्कार आणि पश्चाताप होतोय. त्यांचं निश्चितपणाने एक लढवय्या नेता आहे, चांगला नेता आहे, समाजामध्ये धनगर समाजामध्ये एक प्रतिमा असलेला नेता आहे. त्यांनी जर विषय घेतला असेल तर त्याचं आम्ही स्वागत करू.
खरं तर शिंदेवरती प्रणिती शिंदेने जे वक्तव्य केलं होतं त्यावरती आता देवेंद्र फडणवीस यांनी टीका करायला सुरुवात केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की
कालच त्याच्यावर विषयावर बोललेलो, आता त्याच्यावर किती बोलायचं आहे. एका बाजूला आपण म्हणतायत देशाच्या पंतप्रधान म्हणलाय की कोणी मध्यस्थी केली नाही, आता तिथे ट्रम्प सांगतायत की मी मध्यस्थी केली आहे, राहुल गांधी सांगतायत, मग तुम्ही सांगा ट्रम्प खोटं बोलतायत. याचा खुलासा करणं गरजेचं आहे. सिंदूरवर कोण काय बोलण्यापेक्षा याच्यावर पुढे काय झालं याच्यावर निर्णय घेणं गरजेचं आहे.
खरं तर प्रदेश अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदा आपण ऍक्शन मोडमध्ये नवी मुंबईत दिसत आहे, काय सांगाल?
अजून महाराष्ट्रामध्ये बरेच ऍक्शन मोडमध्ये मी येणार आहे.
धन्यवाद. आपण पाहू शकतो की अजून महाराष्ट्रामध्ये मी अजून ऍक्शन मोडमध्ये येणार, अशी जी प्रतिक्रिया आहे ती प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन योगेश सावंतसह मी रवी खरात, TV9 Marathi.
चार चारची लाईन.
राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने सिडको आणि महानगरपालिकेवर विविध समस्यांसाठी मोर्चा काढण्यात आलेला आहे.
कमी करा, कमी करा.
करण्यात आलेला आहे, नेमक्या मागण्या काय?
मागण्या दोन मागण्या आहेत. एक तर नवी मुंबईमध्ये वास्तव्यात असलेल्या लोकांनी गरजेपोटी जी घरं बांधलेली आहेत त्या घराच्या बाबतीमध्ये किमती ज्या आहेत त्या बांधलेल्या घरांना इलिगल ठरवून नोटीस आलेल्या आहेत, ती घरं वाचवण्याच्या संदर्भातला हा एक मोर्चा आहे. आणि दुसरा मोर्चाचा हेतू आहे सिडकोनी जी घराच्या आवाजवी किमती लावलेल्या आहेत त्या कमी कराव्या. विधान परिषदेमध्ये आश्वासन दिलेलं आहे, त्या कमी कराव्या याच्या संदर्भातला आपलं आंदोलन.
विधान परिषदेत तुम्ही मुद्दा उचललेला आहात, अद्यापही कोणतीही भूमिका ठोस नाही.
म्हणूनच ती जाणीव करून देण्यासाठी की तू विधानसभेमध्ये सरकारने आश्वासन दिलेलं आहे त्याचा विसर पडू नये म्हणून आम्ही हा मोर्चा काढला.
पुढची भूमिका काय असेल जर मागण्याच मान्य नसतील होत?
मागण्या मान्य झाल्या नाही की आम्ही आंदोलन अजून तीव्र करणार आहे. आताची सुरुवात आहे, लोकांना जागृत करू आणि एक दिवस या मागण्या मान्य करण्यासाठी सरकारला भाग पाडू.
सर, मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी अनेक आरोपी
खरं म्हटलं तर मुंबई बॉम्बस्फोटाचे आरोपी आणि मालेगाव बॉम्बस्फोटाचे आरोपी हे सुटले असतील. आता सरकारने भूमिका घ्यायची आहे. सुप्रीम कोर्टात जाण्याच्या बाबतीत मला निर्णय घ्यायचा का हे सरकारने ठराव. काय त्रुटी आहे, कारण जर अशा पद्धतीने पुराव्याअभावी जर आरोपी कुठले सुटले असेल तर उद्या कोणी अशा पद्धतीचं हात घालू शकतो याची भीती लक्षात घेऊन कडक भूमिका घेऊन काय करता येईल याचा सरकारने विचार करावा.
रोहिणी खडसे यांच्या पतींना अडकवण्याचा प्रयत्न केला असेल.
100% त्या बाबतीमध्ये रोहिणी खडसे स्वतः आपल्या पतीची बाजू मांडतायत. आम्ही सगळेजण त्यांच्या बरोबर आहोत. मुद्दाम राजकीय दृष्टिकोनातून त्यांना अडवण्यासाठी अडकवण्यासाठी प्रयत्न केला असा आमचा आरोप आहे.
जयंत पाटील यांच्या पक्षप्रवेशावरून देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की अद्याप लांबणीवर
जयंत पाटील साहेब कुठेही जात नाही, पक्षाच्या बरोबर ते ठाम आहेत, आमच्या बरोबर ठाम आहेत, आम्हाला मार्गदर्शन करणारे नेतृत्व आहे, भविष्यामध्ये राष्ट्रवादीचं नेतृत्व करणाऱ्या नेतृत्व आहे, त्यामुळे ते कुठेही जाणार नाही, पवार साहेबांवर राहणार आहे.
आपल्यासोबत होते.
कमी करा, कमी करा, कमी करा, कमी करा.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
घर आमच्या हक्काची, घर आमच्या हक्काची, घर आमच्या हक्काची.
शशिकांत शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चंद्रकांत पाटील साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. पवार कैसा हो? हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
कमी करा, कमी करा,
घराच्या किमती कमी करा,
कमी करा, कमी करा,
घराच्या किमती कमी करा,
कमी करा, कमी करा,
घराच्या किमती कमी करा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
कमी करा, कमी करा, कमी करा, कमी करा,
घराच्या किमती कमी करा.
नाही कोणाच्या बापाचं,
बांधकाम आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं, नाही कोणाच्या बापाचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय, भवानी. या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय? कमी करा, कमी करा, कमी करा, कमी करा. अरे या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
आज भव्य मोर्चा हा काढण्यात येतोय.
महानगरपालिकेने कोर्टाच्या आदेशाप्रमाणे गरिबांची, स्थानिक भूमिपुत्रांची जी घरं आहेत त्याला पाडण्याच्या नोटिसा दिलेल्या आहेत. लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, पावसाळ्यानुसार कारवाई होऊ शकते, म्हणून शरद पवार साहेबांच्या असलेल्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चंद्रकांत पाटील असतील, आनंदजी आंग्रे असतील, माझ्या महिला अध्यक्ष तनुजाताई असतील, वीर सेलच्या लोकांच्या वतीने आम्ही हा मोर्चा काढतोय. मोर्चा काढण्याचा उद्देश स्पष्ट आहे. आमची घरं जी आहेत, कालच गायरान जमिनीवरच्या घरांना नियमित करण्याचा निर्णय महसूल मंत्र्यांनी कॅबिनेटने घेतलेला आहे. तशीच ही घरं सुद्धा आमची रेग्युलाइज करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. दुसरा मोर्चाचा उद्देश आहे, सिडकोने गरिबांसाठी घरं ही अल्पभूधारकांच्या नावाखाली काढली आणि त्याच्यासाठी व्यावसायिक नाहीतर बाजारभावाप्रमाणे दर देण्याचा प्रयत्न करून घरं विकलेली आहेत. त्याला आम्ही सभागृहामध्ये सुद्धा विषय मांडलेला आहे. आठवण करून देतो आम्ही, ही गरिबांची घरं ही गरिबांच्या दराप्रमाणेच मिळाली पाहिजे म्हणून हा मोर्चा आम्ही काढलेला आहे.
शशिकांत शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मुंबई बॉम्बस्फोट आणि मालेगावच्या बॉम्बस्फोटमध्ये सगळे आरोपी सुटलेले आहेत. काही त्रुटी असल्या जर चौकशीच्या, कोर्ट एका बाजूला सांगताय की बॉम्बस्फोट झाला हे सिद्ध करण्याला पोलिसांना यश आलेलं आहे, परंतु बॉम्बस्फोट झाल्यानंतर ते कोणी केला हे सिद्ध करण्यात त्या काही त्रुटी असतील तर सरकारने त्या त्रुटी दूर करून या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अपील करणं गरजेचं आहे. तशा पद्धतीने झालं नाही तर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठेही आम्ही बॉम्बस्फोट केला तर आम्ही पुरावा सुटू शकतो हा संदेश जाईल आणि एक भीतीचं वातावरण होईल, म्हणून सरकारने त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आमचं म्हणणं तेच आहे. आता त्यातल्या त्रुटी करून अपील करावं, अपील करून त्या त्रुटी दूर करून सरकारने त्या पद्धतीने भक्कमपणाने बाजू मांडावी अशी आमची अपेक्षा आहे. मुंबई बॉम्बस्फोटला जशी आपण सुप्रीम कोर्टात गेलाय तसं या बॉम्बस्फोटच्या बाबतीमध्ये सरकार सुप्रीम कोर्टात जात आहे का हे आम्हाला पाहिजे.
एकनाथ शिंदे हे दिल्लीच्या दौऱ्यावरती गेलेले आहेत. काल मुख्यमंत्र्यांची भेट देखील त्यांनी घेतलेली आहे.
मला माहीत नाही, कदाचित या बाबतीमध्ये आम्हाला कल्पना नाही, त्यामुळे सांगणं बरोबर.
ज्ञानेश्वर मुंडे ज्या महिला होत्या त्या आता आज मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. अखेर न्यायासाठी त्या मुख्यमंत्र्यांना भेटत आहेत.
त्यांनी भेट मागितलेली आहे मुख्यमंत्र्यांकडनं, ते देतात. आता मागच्या 2 वर्षापासून तो गुन्हा झालेला आहे, अजूनही आरोपी मिळाले नाही. त्यासाठी त्यांनी विष प्राशन केलेलं होतं. एका भगिनीची अर्थ ऐकून या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सरकारने लक्ष द्यावं आमची विनंती.
मागे जावा, पुढे जाऊ नका. कार्यकर्त्यांना विनंती आहे, सर्वांनी मागे जावा. कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, मागे जावा. सर्वांना विनंती आहे, मागे जावा, मागे जावा.
अरे आमच्या हक्काची, अरे घरं आमच्या हक्काची, अरे कमी करा, कमी करा.
आणि समोरून रस्ता मोकळा करा.
थांबा,
कार्यकर्त्यांना विनंती आहे, साहेबांना पुढे येऊ द्या.
महिलांच्या मागे थांबायचे.
या ठिकाणी गरजेपोटी घरं बांधलेले आहेत. त्या घरांच्या नोटीस आल्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पावसाळ्यामुळे कारवाई होईल का म्हणून आम्ही प्रशासनाला त्यांना विश्वासात घेऊन आम्हाला नियमित करण्यासाठी हा मोर्चा आहे. सिडकोच्या घराच्या संदर्भामध्ये गरिबांसाठी घरं ही संकल्पना राबवली.
अरे कोण म्हणतो देत घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतो देत अरे घेतल्याशिवाय राहत नाही. अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं या लुटारू सिडकोचं करायचं काय? जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शशिकांत शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चंद्रकांत पाटील साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या लुटारू सिडकोचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या लुटारू महानगरपालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या लुटारू प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
सर्व प्रशासकीय
नाही कुणाच्या बापाची.
जरा गाडी आपण महिला जरा गाड्या गाड्या गाड्यांच्या मागे थांबायचे आपल्याला. महिलांना विनंती आहे, गाड्यांच्या मागे थांबायचे, गाड्यांच्या मागे.
नाही कुणाच्या बापाची.
पोलीस यंत्रणेला सहकार्य करायचं आहे,
नाही कुणाच्या बापाची.
पोलीस यंत्रणेला सहकार्य करायचं आहे.
खाली डोकं वर पाय.
जरा जरा
खाली डोकं वर पाय.
पोलीस यंत्रणेला सहकार्य करायचं आहे. मागे मागे प्लीज
कमी करा. घराच्या किमती कमी करा.
प्लीज रिक्वेस्ट आहे, चला मागे मागे चला, मागे चला. आपली बॉर्डर आहे, ही बॉर्डर आहे. आपण शिस्तप्रिय असा मोर्चा आणलेला आहे आणि तो आपण घेऊन चाललेलो आहोत. सर्वांना विनंती, मागे आहे ना, प्लीज प्लीज. ताई, आपल्या महिला पदाधिकारी रणरागिणी आहेत, रणरागिणी आहेत, हे आपण सिद्ध केलेलं आहे. आपण मागे थांबूया. Hello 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 hello, आपण आपापसात ओरडाओरड करू नका. शांततेने शांततेने. आपण आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचे पाईक आहोत आणि साहेबांना बेशिस्तपणा हा आवडत नाही, म्हणून आपण आदरणीय शशिकांत शिंदे साहेब, चंद्रकांत पाटील साहेब यांचा आब राखायचा आहे. सर्व पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य करायचं आहे. अनेक लोक आपल्याला जोडलेले आहेत, त्यामुळे आपला हा आजचा मोर्चा यशस्वीरित्या संपन्न होणार आहे. त्यामुळे तुमची शिस्त ही पक्षाची किंमत आहे, ती किंमत आपण पाळली पाहिजे. सर्वांना विनंती आहे.
आमच्या हक्काची,
Hello hello,
2 मिनिटं.
नितीनदा, नितीनदा, नको कोणाला घेऊ आहे नितीनदा.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
कोणाला घेऊ नको.
जरा थांबा.
दिसत नाही. हा, ते दोन.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जोरात आवाज आला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. कोण म्हणतो देणार नाही? घर आमच्या हक्काची, घर आहे आमच्या हक्काची, घर आहे आमच्या हक्काची. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. या ठिकाणी सिडकोच्या घराच्या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडण्यासाठी 26,000 लोक, त्यामध्ये आमचे पोलीस कर्मचारी पण असतील, त्यामध्ये आमचे माथाडी कामगार असतील, मुंबईमध्ये आणि बाकीच्या आजूबाजूच्या विभागातून आलेला आमचा मराठी आणि इतर भाषिक सुद्धा असतील. 15 वर्षाचे वास्तव्य असलेल्या लोकांना या ठिकाणी नोटिसा मारलेल्या आहेत. त्यांनी घराच्या किमती आवाजभाव केलेल्या आहेत. विधान परिषदेमध्ये आपण आवाज मांडलेला आहे. त्या लोकांच्या वतीने प्रतिनिधी म्हणून डॉक्टर साहेब आपलं या ठिकाणी म्हणणं मांडतील.
सर्वप्रथम माननीय आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा आभार व्यक्त करतो. 26,000 सिडको लॉटरी विजेत्यांचा विषय लक्षवेधीमध्ये अधिवेशनामध्ये
प्रकल्पग्रस्त नेते जे आहेत त्यांनी कृपया स्टेजवरती यायचे. दीपक पाटील.
स्वतः विषय मांडून 26,000 गोर गरीब नवी मुंबईकर सिडको लॉटरी विजेत्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अधिवेशनामध्ये आपला विषय त्यांनी जो घेतला आणि तो.
नेते कोण असतील त्यांनी वरती या कृपा.